नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में. अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम. आइए देखते हैं आज की खास खबर.
वालीतनं संभाजीनगरला येईपर्यंत गाडीतनं सगळ्या सूचना विभागातल्या अधिकाऱ्यांना दिल्या, तर उद्यापासनं जे विषय मगाशी मी लिहून घेतलेले आहेत त्या विषयाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत काय त्याचं स्टेटस आहे आणि पुढं कि कसं तातडीनं पूर्ण करायचं ह्याचा सगळा <coughs> टाईम बाउंड कार्यक्रम उद्या त्या ठिकाणी आम्ही मी स्वतः माझ्या स्तरावर आम्ही तयार करू. शक्य झालं तर उद्या किंवा परवा दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदयांना तो अवलोकनार्थ सादर करू. मी दादांना एवढीच विनंती मनोज दादांना करणार आहे की तुम्ही तब्येतीची काळजी घ्या आणि लवकरात लवकर ठणठणीत बरे व्हा. निश्चित मराठा समाजाचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. महाराष्ट्राला तुमची गरज आहे आणि तुमच्या संघर्षामुळं एवढा मोठा मराठा समाजाच्या हिताचा निर्णय दहा टक्के आरक्षण देण्याचा शिंदे साहेबांच्या सरकारने घेतलेला आहे. व त्यांच्या प्रकृतीला आपण प्राधान्य देऊया. आणि मी इथल्या सुद्धा स्थानिक माध्यमांच्या प्रतिनिधींना विनंती करेन की जास्त त्यांना सुद्धा न बोलायला लावता किमान अजून एक दोन दिवस तरी पूर्ण त्यांना स्टेबल होऊ द्यात आणि मग आपण जरूर त्यांच्याशी चर्चा करा. माझं स्वतःचं त्यांच्या प्रकृतीवर लक्ष आहे. स्थानिक पालकमंत्री आणि स्थानिक खासदार माननीय भुमरे साहेब आहेत आणि इथल्या स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा मी सूचना दिलेल्या आहेत की माननीय मनोजदादांच्या तब्येतीवरती लक्ष ठेवा आणि जरूर जे काय त्यांना अत्यंत चांगल्यातले चांगले उपचार द्यायचे ते उपचार देण्याची व्यवस्था या ठिकाणी निश्चितपणानं आपण केलेली आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांशी आपलं काय बोलणं झालं का दरम्यान आणि मुख्यमंत्र्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलं या सगळ्या?
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला परत मगाशी सांगितलं की तुम्ही त्यांना पहिलं हॉस्पिटलाइज करा, त्यांना स्टेबल झाले पाहिजे, तब्येत चांगली. मी साहेबांना सी एम साहेबांना बोललो की साहेब त्यांना प्रचंड विकनेस आहे, त्यांना बोलताना सुद्धा त्रास होतोय. साहेबांनी मला आणि भुमरे मामांना सांगितलं की तुम्ही स्वतः जावा, त्यांना ॲडमिट करा, तिथल्या डॉक्टरांशी बोला आणि तशी आवश्यकता असेल तर बेस्ट ट्रीटमेंटसाठी जर मुंबईला त्यांची यायची इच्छा असेल मनोजदादांची तर मुंबईला सुद्धा येण्याची व्यवस्था आपण करू. पण दादा म्हणतायत मला दोन दिवस मी इथंच चांगले उपचार घेतो, त्यांच्या प्रकृतीला आराम.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.